नमस्कार, मी सारिका आणि आपल्या शॅम्पूचा डेमो बघा. एवढी छोटूशी आपली परी, तिचे केस किती छान झाले ते बघा. याच्यावरूनच ठरवा की आपल्या शॅम्पूमध्ये काही नाही आहे, ना पॅराबीन आहे ना सल्फेट आहे. एकदम मस्त शॅम्पू आहे. कालपर्यंत परीचे केस थोडेसे मळले होते, पण आज स्वच्छ धुतले. अगदी थोडा शॅम्पू लागतो, कुणीही हातावर जास्त शॅम्पू घेऊ नका, कारण खूप फेस होतो त्याचा. अगदी थोड्या शॅम्पूमध्ये एवढे सुंदर केस होतात. तर परीचे केस हे बघा इथपर्यंत आहेत. अजून कुणाला वाटेल ही परी आहे का नाही, तर परी तोंड दाखव. हे बघा, ही परी आहे आणि हिचे एवढे सुंदर केस आपल्या अनियन शॅम्पूनं झालेले आहेत. तर बघा, चला झटकन उठा आणि पटकन ऑर्डर करा. आपल्या बेबी गर्लला सुद्धा वापरला तरी काही हरकत नाही आहे. एवढे सुंदर केस परीचे झालेले आहेत.